तुम्ही चिपळूणमध्ये रिसेलमध्ये 1 BHK फ्लॅट शोधत आहात तर ही आजची व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी खास आणलेली आहे. चिपळूण मुंबई गोवा हायवेवरती असलेले एक शहर आणि याच शहरामध्ये आजची ही प्रॉपर्टी आपण पाहणार आहोत. पण त्याआधी अजूनसुद्धा तुम्ही WE R Kokan या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून कोकणात येणाऱ्या नवीन प्रॉपर्टीच्या अपडेट ह्या तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे लगेच मिळतील. आमचे इंस्टाग्राम आणि फेसबुकचे अकाउंट्स तुम्ही फॉलो करू शकता. व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामचे ग्रुप हे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला मिळतील, जेणेकरून नवीन प्रॉपर्टीचे अपडेट्स ह्या तुम्हाला लगेच मिळून जातील. आता आपण आहोत चिपळूण शहरामध्ये कावीळतळी या भागामध्ये. मुंबई गोवा हायवेपासून आणि बहादूर शेख नाक्यापासून जवळ हा कावीळतळी एरिया येतो. याच ठिकाणी आपल्याकडे 1 BHK फ्लॅट हा दुसऱ्या मजल्यावरती अवेलेबल आहे. कॉमन पार्किंग स्पेस असून या बिल्डिंगला लिफ्ट नाही आहे. स्टेअरने आपण वरती आल्यानंतर एक पॅसेज असा आपल्याला मिळतो. इथून आपण आपल्या लिव्हिंग रूममध्ये एंट्री करतोय. 15 बाय 12 फूटचा हा लिव्हिंग रूम आहे. स्पेशियस असा हा लिव्हिंग रूम आणि त्याला व्हेंटिलेशनसाठी विंडोसुद्धा दिलेली आहे. या फ्लॅटमध्ये असणारे अटॅच फर्निचर हे फ्लॅट मालक काढणार नाही आहेत. त्याचबरोबर हा AC सुद्धा आपल्याला या फ्लॅटमध्ये मिळून जातोय. लिव्हिंगमधून आता आपण जाऊया आपल्या बेडरूमकडे. लेफ्ट हँड साईडला तुम्हाला टॉयलेट व बाथरूम दिसतील. तिथून आपण राईट हँड साईडला आपल्या बेडरूममध्ये जाणार आहोत. हॉलप्रमाणेच या बेडरूममध्ये सुद्धा तुम्हाला अटॅच फर्निचर हे मिळणार आहे. 10 बाय 12चे हे बेडरूम आहे व त्या ठिकाणी सुद्धा कलर काम केलेले तुम्हाला दिसून येईल. तयार असे फर्निचर या ठिकाणी तुम्हाला मिळत आहे. तसेच या बेडरूमला बाल्कनीसुद्धा आहे. ही एक सिंगल ओनर आणि क्लिअर टायटल अशी प्रॉपर्टी आहे. बँक लोनसुद्धा तुम्हाला या प्रॉपर्टीवरती मिळू शकते. एकूण 12 फ्लॅटची ही बिल्डिंग आहे. या फ्लॅटपर्यंत येण्यासाठी दोन्ही साईडने ॲक्सेस आहे. म्हणजेच तुम्ही बहादूर शेख नाक्यावरून शहरात जाणाऱ्या रोडवरून सुद्धा कावीळतळी भागातून एंट्री करू शकता, तर मुंबई गोवा हायवेवरून सुद्धा आपण या बिल्डिंगपर्यंत येऊ शकतो. 7 फूट बाय 4 फूट असे या बाल्कनीचा एरिया आहे. या बाल्कनीतून तुम्हाला आजूबाजूच्या रेसिडेन्शियल एरियाचा व्ह्यू पाहायला मिळतो. आपण या फ्लॅटचा हॉल, बेडरूम आणि बेडरूमला असलेली बाल्कनी पाहिल्यानंतर आता आपण पाहूया 8 फूट बाय 12 फुटाचं किचन. किचनमध्ये तुम्हाला किचन ट्रॉलीज आणि वॉलला टाईल्ससुद्धा उत्तम प्रकारच्या लावलेल्या तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील व त्या चांगल्या प्रकारे मेंटेनसुद्धा ठेवलेल्या आहे. या फ्लॅटमध्ये तुम्हाला Fridge, washing machine, water purifier असे इलेक्ट्रिकल पॉईंटसुद्धा दिलेले आहेत. स्पेशियस असे किचन पाहिल्यानंतर या ठिकाणी तुम्ही अटॅच टॉयलेट बाथरूम हे पाहू शकता. वेस्टर्न कमोड या ठिकाणी बाथरूममध्ये दिलेले आहे. तसेच गीझर कनेक्शनची सोयसुद्धा या ठिकाणी आहे. याच्याच बाजूला इंडियन टॉयलेटसुद्धा आहे. या प्रॉपर्टीची एकूण किंमत आहे 18 लाख रुपये व ती थोडीफार निगोशिएबलसुद्धा आहे. आपल्या या प्रॉपर्टीच्या जवळ बँक, इतर मार्केट, शाळा, दवाखाना या सर्व सोयी जवळच आहेत. तर या प्रॉपर्टीमध्ये तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर या प्रॉपर्टीला व्हिजिट करा. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. मगाशीच म्हटल्याप्रमाणे या प्रॉपर्टीची एकूण किंमत आहे 18 लाख रुपये व ती थोडीफार निगोशिएबलसुद्धा आहे. चिपळूण शहर किंवा आजूबाजूच्या भागामध्ये तुम्हाला तुमचे शॉप, फ्लॅट विकायचे असतील तर आम्हाला नक्कीच कॉन्टॅक्ट करा. आणि अजूनसुद्धा तुम्ही WE R Kokan या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे फेसबुक आणि इंस्टाग्रामला फॉलो करून इतर प्रॉपर्टीच्या अपडेट मिळवण्यासाठी व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुप जॉईन करा. अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉलसुद्धा करू शकता. Thank you.